मढवी मढवी कॉलेज संस्थापक श्री एकनाथ बाबूराव मढवी व त्यांच्या पत्नी सुषमा मढवी व त्यांचा मुलगा तुर्तात मढवी आणि अन्य असे काही सात जणांवरती एफ ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. स विषय असा आहे की सव्वीस वर्षीय नंदा जाधव ह्या तिकडे साफसफाईचे काम करत होत्या. साफसफाई कामगार म्हणून सव्वीस वर्ष त्या मढवी कॉलेज तथा शाळेमध्ये त्या कामाला आहेत. असल्यामुळे त्यांना म्हणजे त्या वेगळ्या बौद्ध समाजाच्या आणि मराठा समाजाच्या अशा कुणबी समाजाची दोन व्यक्ती पण तिथे कामाला आहेत. तर त्यांना शारीरिक, मानसिक असा खूप प्रकारे त्यांना शिवीगाळ केली जाते, त्यांना जातीवादक शब्द उच्चारले जाते जातात आणि त्यांना धमकवलं जातं. कुर्थात म मढवी हा असा त्या महिलेला म्हणजे सव्वीस वर्षीय नंदा व योगिता शिरसाट यांना असं असा म्हणतो की पोलीस तू मी तुम्ही जयभीमवाले कचरा आहात, तुम्ही समाजाला वाळवी आहे, तुमची चपलेची किंमत नाही, हा तुम्हाला आम्ही लोक चपलेच्या बरोबरीने सुद्धा ठेवत नाही, तुम्ही म्हणजे आमच्यासमोर कचरा आहे, तुमच्या लोकांची अवकातच नाही आणि पोलीस काय करणार, मला पोलिसांनी जे मी तुम्हाला एवढं शारीरिक मानसिक त्रास देतो, पोलिसांनी माझं काय केलं वाकडं, पोलिसांनी कुठे मला जेलमध्ये टाकलं, अशा प्रकारचे त्याने उद्गार काढलेले आहेत की पोलिसांना आम्ही खिशामध्ये ठेवतो, पोलिसांना आम्ही पैसा पुरवतो. हे असं कुर्थात मढवी म्हणजे एकना जे शाळेचे संस्थापक आहेत मढवी कॉलेज व स्कूल त्याचे, तर त्यांच्या मुलाचेही असे शब्द, शिवाय त्यांची पत्नी सुषमा मढवी तिचेही असे शब्द आहेत की त्या महिलेला नंदा जाधव त्यांना असे जातीवाचक शिव्या देणं, त्यांच्या अंगावर जाणं, त्यांना मानसिक आज नऊ महिने झाले त्यांना काही कारण न देता त्यांना कामावरून घरी बसवण्यात आलेले आहे. हा त्यांना कुठली शिष्य त्यांना बोनस दिला जात नाही, काही एक्स्ट्रा पी ए बी एफ अशा काही गोष्टी त्यांना चालू नाही. तर ही नक्की शाळा कुठल्या अंतर्गत ही शाळा चालवली जाते की मुला म्हणजे जर शाळेमध्ये शाळा हे काय बोलतात पाल्य ह्या शाळां शाळांमध्ये पॅरेंट्स लोक एवढा म्हणजे आदराने आणि विश्वासाने आपण शाळेमध्ये मुलांना कॉलेज व शाळेमध्ये पाठवतो, कारण शाळा हे आपले दुसरे घर असते, म्हणजे शाळा हे आपलं एक प्रार्थना घर असतं असं आपण संबोधतो. पण जर शाळेमधल्याच प्राध्यापक किंवा शाळेमधली जी सिस्टम आहे जर त्यांचीच विचारधारा अशी गलिच्छ प्रकारची असेल तर त्या शाळेतून निघणाऱ्या मुलांचं काय भवितव्य असेल. जर तो शाळेचा जो संस्थापक आहे श्री एकनाथ शिंद एकनाथ मढवी हा जर त्यांचीच जर विचारधारा अशा प्रकारची असेल तर त्या शाळेमध्ये शिकणारे मुलं जे लहान मुलं शिकतात, शाळा प्लस कॉलेजेस, तर त्या शाळेतून कॉलेजेसमधून मुलं बाहेर निघताना काय त्या का, का शाळेतून कॉलेजमधून काय विचारधारा घेऊन ते मुलं ह्या समाजामध्ये वावरणार आहेत. हीच अशी त्यांची सडलेली विकृत मानसिकता घेऊन पुढे समाजामध्ये हे असे जा जातीवाद पसरव पसरवणारे असे आम्हाला असे कॉलेजेस आणि अशा शाळा मी तर काय म्हणते प्रशासनाला आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही आता हे लेटर देणार की अशा शाळा त्वरित बंद केल्या गेल्या पाहिजे की जिथे जातीवाद केला जातो, जिथे ज्या साफसफाई कर्मचारी काम करणाऱ्या त्यांना डायरेक्ट म्हटलं जातं की तिथे सर्व महापुरुषांचे फोटो शाळेमध्ये आहे. पालकांनी विचारला हा प्रश्न की बाबा बाबासाहेबांचा इकडे फोटो का नाही लावला तुम्ही शाळेमध्ये, तर त्याच्यावरती त्या शाळेचे ट्रस्टी किंवा तो स्टाफ असा उत्तर देतो की बाबासाहेब का तुम्हाला खायला देतात का, तुम्ही इथे कामं करता, तुम्हाला पगार भेटतो तो माझ्यामुळे भेटतो, तुमचा बाबासाहेब तुम्हाला पगार देत नाही. हे अशा प्रकारचे त्या शाळेमधला विकृत मानसिकतेचा तो स्टाफ भरलेला आहे. आणि असं करून त्या सात जणांवरती गुन्हे नोंदवण्यात आले आहे. तर त्याच्यामध्ये एक असा आमची आहे ॲट्रॉसिटी अंतर्गत जो गुन्हा नोंद झालेला आहे, पण आमच्याकडे अजून आहे बी एन एस एकशे पंधरा नुसार त्यांच्यावरती तो एक गुन्हा झाला पाहिजे. परत थ्री फिफ्टी टू हे कलम लागलं पाहिजे, थ्री फिफ्टी वन कलम लागलं पाहिजे, सेव्हन्टी नाईन कलम लागलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही लढत आहोत आणि लढतही राहणार. आणि शेवटपर्यंत आज नऊ महिने झाले त्या लोकांना कुठेही म्हणजे न्याय भेटला नाही. प्रत्येक ठिकाणी ते जाऊन आले, त्यांना काही पैशाच्या जोरावरती आणि मोठ्या त्यांच्यावरती मोठ्या हस्तींचा हात असल्यामुळे त्यांना कोणी गरिबांचा वाली उरलेला नाही. तर शेवटी वंचित बहुजन आघाडीकडे ते ते लोक आली आमच्यापर्यंत. आम्ही चार दोन पंचवीस तारखेला ज्या दिवशी आम्ही संविधान सभा रॅली तिकडे केली, इथे आमचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये बसून त्या पीडितांना न्याय देण्याचं काम करत होते. हे आहे सच्चे आंबेडकरवादी, एवढेच बोलते. आणि आम्ही शेवटपर्यंत जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत असणार. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.